नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आता पारंपरिक पद्धतीने रताळे उकडत घालणार आहे. हे बघा, <clears throat> 600 ग्राम आपण रताळे घेतले, रताळे व्यवस्थित धुवून घेतले. हे बघा, ते रताळे थोडी खराब आहे, आपण ते कापून घेऊया. कारण हे रताळी मोठी आहे, बाजारात मोठीच रताळी मिळतात. घेतले आणि ते पारंपरिक पद्धतीने आता आपण त्याला चुलीवर ठेवूया. त्याच्यावर असं गमीला असं पालथं घालायचं आहे आणि त्याचे वजन ठेवायचं आहे आणि ते सर्व अर्धा तास उकडत घालायचे मध्यम जाळावरती. हे बघा, आपण रताळे उकडत टाकली होती, त्याच्यावर हे बघा मध्यम प्रकारचा जाळ लावला होता, एक पातेलं ठेवलं होतं आणि त्याच्यावर खलबत्ता ठेवला होता. तर बघा रताळे कशी झाली आपण बघून घेऊया. हे बघा, व्यवस्थित असे पारंपरिक पद्धतीने ही रताळे आपली तयार झालेली आहे. गरम आहे. हे बघा, चाकूने थोडंसं किंवा हाताने असं काढून घ्यायचं व्यवस्थित, त्याची साली काढून घ्यायची आहे. हे बघा, साली काढायची आपल्याला. व्यवस्थित अशी रताळी झाली आपली. गरम आहे, थोडंसं थंड पडलं का आपण काढून घेऊ. हे बघा मंडळी, अशा प्रकारे आपले रताळे उकडले, आपण सोलून घेतले. गरम आहे आणि मोठे असले म्हणजे आपल्याला त्याचे तुकडे करता येत नाही एवढे खास. हे बघा, मी तुम्हाला खाऊन दाखवतो. असे हे स्वादिष्ट असे रताळी लागत आहे. त्यातल्या कवळे त्या काढून घ्यायच्या, म्हणजे खराब भाग असतो रताळीचा तो काढून घ्यायचा. रताळी पाहताना कधी व्यवस्थितच रताळी घ्यायची. हे बघा, हे बघा, असे विविध प्रकारे आपल्याला हे रताळे खाता येतात. हे बघा, थोडंसं दूध टाकायचं, साखर टाकायची त्याच्यात. रताळी थोडी गरम आहे, आपण ते थंड होऊ देऊया. याच्यात बी अजून एक दुसरी डिश आहे, त्याच्यात बी आपण टाकून घेऊया. आणि आपल्या कॅमेरामॅनला आपण रताळी कशी लागली ते विचारूया. हे बघा, आता आम्ही रताळी खातोय. घेतो, साखर टाकली आहे त्याच्यामध्ये.
तुम्ही दही टाकू शकता, दह्यामध्ये गूळ टाकू शकता. कशी काय लागते रताळी?
चांगले झाले ना.
हे बघा, बिगर केमिकलची रताळी आपली. म्हणजे असं गावरान मेवा तुम्ही खाऊन पहा. हे बाजारात भेटतं 100 रुपये किलोने रताळी. शरीरासाठी थंडीच्या दिवसात अतिशय पौष्टिक अशी रताळी. तुम्ही ज्यांना साखर आहे त्यांनी बिगर असे सोलून नुसते खाल्ले तरीसुद्धा चालू शकतं. हे का मंडळी, आमच्या अशा साध्या सोप्या गावाकडच्या रेसिपी म्हणा. तर तुम्हाला आमच्या रेसिपी आवडल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.